भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव बीड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या सीमा ताईंचा आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खूप असंख्य असे अनुभव स्वामींनी आत्तापर्यंत दिले आहे. मला सेवेत येऊन फार काळ झाला नाही, तर 2 वर्ष झाले आहे. पण या 2 वर्षात स्वामींनी एवढे अनुभव दिले ना की ते मी कधीही विसरू शकत नाही. जेव्हापासून स्वामींचे माझ्या जीवनात आगमन झाले तेव्हापासून जीवनाला एक वेगळी दिशा मिळाली आहे. अगोदर मी काय करते मलाच कळत नव्हतं. खूप संकटांनी, दुःखांनी आम्ही सर्वजण ग्रासलेलो होतो. या दुःखातून मार्ग मिळावा यासाठी मी खूप धडपड करत होती, प्रयत्न करत होती. पण माझा देवावरती कधी विश्वासच नव्हता. मी देवाचं कधीच काही केलं नाही. पण माझी एक मैत्रीण आहे, ती स्वामींचं खूप सेवा करते. एक दिवस सहज आमचा असाच कॉल झाला. त्यावेळेस ती मला स्वामीविषयी सांगत होती आणि मलाही वाटलं की आपणही करावं. तिला आलेले स्वामींचे खूप असे अनुभव माझ्यासोबत शेअर केले. त्यावेळेस मनात कुठंतरी वाटलं की आपणही करून बघूया. त्यामुळे दुसऱ्याच गुरुवारी मी मठात गेली आणि मठात गेल्यानंतर तेथे आरती वगैरे झाली. तिथले वातावरण बघून मला खूप छान वाटलं की म्हटलं आपणही आता सेवे करावी. शेवटचा पर्याय म्हणून मी तिथे सेवा करायला लागली. प्रश्नोत्तर सेवा देखील केली. त्यांनी मला 108 स्वामीचरित्र पारायण सांगितले होते आणि दुसऱ्या गुरुवारी मी ते पारायणाला सुरुवात करणार होती. मी सर्व घर आवरली, त्यानंतर पूजा देखील मांडली, संकल्प केला आणि माझ्या पारायणाला ही सुरुवात झाली होती. आता पारायण खूप छान चालू होते. महाराजांची सेवा घरात खूप छान चालू होती. मी सकाळी पहाटे लवकर उठायची आणि माझी सेवा करून घ्यायची. पहाटेच्या वातावरणामध्ये घरामध्ये खूप छान वाटायचं आणि मन प्रसन्न व्हायचं, मनाला एक समाधान वाटायचं. त्यामुळे माझं मन हे खूप शांत झालं होतं. नंतर असेच 11व्या दिवशी माझ्या जीवनात खूप भयानक संकट आले. हे संकट फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने निवारले. जर स्वामी नसते तर हे संकट माझ्या जीवनात माझा सर्व काही लुटून घेऊन गेलं असतं असं मला वाटतं. काय झालं होतं ना की आमच्या विहिरीचे हे बांधकाम चालू होते. हे शेतात लवकरच जायचे. शेतातला चारा वगैरे काढून त्या विहिरीच्या कामासाठी त्या गड्यांची मदत करायचे. कारण आमची परिस्थिती ही खूप नादान आहे, हालाकीची आहे. त्यामुळे गड्यांना पैसे नको म्हणून हे त्यांची मदत करायचे. तेवढेच पैसे कमी होतील, हातभार लागेल हा विचार करून ते करत होते. माझे घरी पारायण चालू होते. हे कामावरती गेलेले होते. त्याच दरम्यान काय झालं, हे विहिरीच्या आतमध्ये उतरलेले होते. त्या दरम्यान काय झालं की खूप मोठा दगड वरून खाली येत होता. त्यावेळेस त्यांचं लक्ष सहज भिंतीवरती गेलं. तर त्या भिंतीवरती त्यांना एक पाल त्यांच्याकडे असा इकडे ये असा इशारा करताना दिसत होती आणि ते जसे जसे बघत होते तशी तशी पाल मोठी होताना त्यांना दिसत होती. हे काय अद्भुत आहे म्हणून ते तिच्याकडे जाण्यासाठी निघाले. त्याच दरम्यान काय झालं, वरनं खूप मोठा दगड खाली येत होता आणि ते थोडक्यात बचावले आणि तो दगड खाली पडला. ते जर त्या तिथे असते तर तो दगड त्यांच्या अंगावरती पडून ते तिथेच मृत झाले असते, कारण तो दगड हा खूप मोठा होता. तरी त्यांच्या पायाला थोडंसं खरचटलं गेलं, लागलं गेलं. त्या ज्यावेळेस ही घटना तिथे घडली त्याच वेळेस आमच्या घरात देखील खूप मोठी पाल माझ्यासमोर खाली पडली. त्यावेळेस मलाही वाटलं की असं का बरं झालं. त्यावेळेस मी पारायण वाचत होती. थोड्याच वेळात कॉल आला की असं घडलं आहे. तिथल्या सर्व लोकांनी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले. डॉक्टर म्हटले की तुमचं नशीब खरंच खूप चांगलं आहे की तुम्ही असे बचावले, कारण या आधीच्या अशा केसेस खूप आलेल्या आहेत, पण तिथे आम्ही कुणालाही वाचू शकलो नाही, कारण ते दगड जे पडतात ते मृत होऊनच येत असतात. हा माझ्या आयुष्यात सर्वात मोठा स्वामींनी अनुभव दिला. त्यानंतर काय झालं की थोड्या दिवसात मीही आजारी पडले. मलाही श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून मी डॉक्टरांकडे गेले. जेव्हा डॉक्टरांकडे गेले तेव्हा डॉक्टर बोलले की तुमच्या श्वासनलिका ही बारीक झाली आहे, त्याचे ऑपरेशन करावे लागेल. तेव्हा म्हटल्यानंतर मी खूप घाबरली. मी म्हटलं की आता माझं काही खरं नाही, आता मी इथे वाचणार नाही असं मी म्हणत होती. त्या दरम्यान काय झालं ना, मी फक्त आणि फक्त स्वामींच्या माळी जप करत होती, बाकी कुठलीच सेवा मी करत नव्हती, फक्त माळी जप करायची. ते मला आधार द्यायचे, अगं स्वामी आहे ना, काही एक होणार नाही, तू टेन्शन घेऊ नको, फक्त स्वामींची सेवा करत राहा. त्यांचा असा आधाराचे बोल ऐकून मला छान वाटायचं. मी दिवसातून 1-2 तास फक्त माळ घेऊन स्वामींपुढे बसायची आणि मंत्रजप करत राहायची. त्यावेळेस काय झालं की मी औरंगाबाद येथे हॉस्पिटलमध्ये गेली, तेथे सर्व चेकअप करण्यात आले. त्यावेळेस डॉक्टर म्हटले, कुठल्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं की ऑपरेशन करावे लागेल, तुम्हाला काही एक त्रास नाही, सर्व काही व्यवस्थित आहे, तुमचं गोळ्यावर देखील व्यवस्थित होईल. ही फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने झालं होतं. हा माझ्या आयुष्यातील दुसरा अनुभव. त्यानंतर माझी जी छोटी मुलगी आहे ती अशीच खेळत होती. खेळता खेळता काय झालं की ती खूप जोरामध्ये पडली. ती पडल्यानंतर तिच्या छोट्या मेंदूला मार लागला, तेथून तिचा रक्तस्राव होत होता. आता हे कसं निवारणार यामध्येच आमचं खूप टेन्शन आलं होतं, कारण ती पूर्ण बेशुद्ध पडली होती, डोळे देखील उघडत नव्हती. मी खूप ढसढस रडत होती, फक्त तिच्या डोक्यावरती हात ठेवून तारक मंत्र बोलत होती. हॉस्पिटल येईपर्यंत माझ्या मुखात फक्त स्वामी धावा, स्वामी धावा, तुम्हीच मदतीला या एवढंच उच्चार चालू होते आणि तारक मंत्र चालू होता. त्यानंतर काय झालं की तिला ॲडमिट करण्यात आले. सरकारी दवाखान्यात तिला ॲडमिट केले. डॉक्टरांनी सर्व चेकअप केले. डॉक्टर म्हटले कदाचित ती कोमामध्ये जाऊ शकते, कारण तिच्या छोट्या मेंदूला मार लागला आहे. हे ऐकल्यानंतर मी फक्त स्वामींचा धावा केला आणि स्वामींना बोलले की स्वामी, आता ही अशक्य गोष्ट आहे ती शक्य करायची आहे, माझ्या बाळावरचं हे विघ्न दूर करायचं आहे, सर्व काही व्यवस्थित होऊ द्या, तिला शुद्ध येऊ द्या, मी तुमचे मरेपर्यंत चरण सोडणार नाही, तुमची निस्सीम भक्तीने सेवा करेल, यानंतर मला काही एक देऊ नका, मी तुमच्याकडे काहीच मागणार नाही, कितीही दुःख येऊ काही येऊ काहीच मागणार नाही, फक्त शेवटची इच्छा समजून माझी एवढी इच्छा पूर्ण करा आणि माझ्या बाळाला लवकर बरं करा असं मी म्हटले. त्या क्षणी डॉक्टर आले आणि बोलले की सर्व काही व्यवस्थित आहे, मुलगी देखील शुद्धीवर आली आहे, थोडासा मार लागला आहे पण काही नाही, ठीक आहे, तिला सर्व काही आठवतं आहे असे डॉक्टर बोलले आणि मनाला धीर आला. त्यानंतर खरंच ठरवलं की आता स्वामी तुमच्याकडे काही मागायचं नाही, तुम्ही किती जीव घेण्या संकटातून आत्तापर्यंत आम्हा सर्वांना वाचवले आहे आणि इथून पुढे देखील तुम्ही असेच वाचवणार आहे हे मला माहीत आहे. आता एकच विनंती आहे की तुमच्या चरणाची अखंडित सेवा माझ्याकडून करून घ्यावी आणि जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांच्यापर्यंत मला पोचवा आणि माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
हा मला आलेला स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.